राज्यातील महिला शिंदे फडणवीस सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याने विरोधक हतबल झाल्याचं रामदासभाई कदम यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार पैशांची उधळण करत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. यावरती शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी आम्ही अंबानींना आणि उद्योजकांना पैसा देत नाही असा टोला विरोधकांना लगावला. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू निसटली असून राज्यातील महिला आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यामुळे विरोधक हतबल झाल्यात असं रामदासभाई यांनी म्हटलंय.
भाई, लाडक्या बहीण योजनेवरून आता विरोधकांकडून टीका होते की ज्या पद्धतीने सरकार पैशाची उधळण करत आहे त्या हिशोबाने सरकारकडे जानेवारी महिन्यापर्यंत
अहो, मी आपल्याला सांगतो, यांचे लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये माझ्या माय भगिनीचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे, यांच्या विरोधकांच्या पायाखालची वाळूच घसरलेली. आता आता आमचं काय होईल? लोकसभेमध्ये थोडंसं जिवंत राहण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, पण या एका योजनेमुळे तर सगळ्या माय भगिनी आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी, आमच्या देवेंद्रच्या पाठीशी, आमच्या अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ते तितकं महाराष्ट्रात दिसतंय. अरे पैसाच टाकायचा असेल तर गरिबांसाठीच टाकतायत ना. होय, मी तर सांगेन एकनाथ शिंदेना, अरे खजिन्याचे दरवाजे सगळे उघडून टाका आणि द्या माझ्या माय भगिनींना पैसा. आम्ही अंबानींना आणि आणि कुणाला पैसा देत नाही ना, आम्ही उद्योगी उद्योगांच्या घशात टाकीत नाही ना. हा पैसा नेमका सर्वसामान्य गरीब महिलेच्या विकासासाठी पैसा जातोय. पण यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना माहिती आहे या योजनेचा इतका फटका बसणार आहे की यांची निवडणुकीमध्ये यांचं पानिपत होणार आहे आणि म्हणून सगळी चाललेली सगळी नौटंकी आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.
भाई.